नमस्कार मंडळी, हे आपले प्लॉटिंग आहे. याच्यामध्ये अं, हे चार गुंठ शिल्लक राहिलेले आहेत. एकदम चांगली प्लॉटिंग आहे. आळंदी आळंदी पण इथून सहा किलोमीटर आहे आणि चाकण पण इथून सहा किलोमीटर आहे आणि भोसरी पण इथून एक पंधरा किलोमीटर आहे. एकदम निसर्गाच्या सानिध्यात हा प्लॉट आहे, राहण्यालायक आहे. आता ह्याच्यातला ह्याच्यातला पै पहिला नंबर जो आहे प्लॉट तो गेलेला आहे. एक नंबरचा गेलेला आहे. आता तुम्हाला पुढचं दाखवतो. आता ह्याच्यातला हा प्लॉट शिल्लक आहे. हा दोन नंबरचा प्लॉट आहे, एकदम छान आहे. असं लांबीला रुंदीला रुंदीला तीस फूट आहे आणि लांबीला पण तीस फूट आहे. तीस बाय तीसचा प्लॉट प्लॉट आहे आणि नऊशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. आता इकडली बाउंड्री तुम्हाला दाखवतो. तिथंच तिथंच थांबा, रोडवरच थांबायचं. तर त्या खांबापासून ती हा एक छोटा एक इथं खांब आहे इथपर्यंत, त्या खांबापासून ह्या ह्या खांबापर्यंत आणि नंतर इकडे एक खांब आहे पुढं दिसतोय तो छोटा खांब आहे त्या खांबापर्यंत आणि तसाच त्या मोरच्या खांबापर्यंत असा नऊशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. हे एकदम चांगला आहे. इथं काय जमीन काळी माती नाही, काय नाही आणि लगेच इथं पाया पण लागणार आहे. चाकणच्या एकदम जवळ जवळ हा प्लॉट आहे. चाकण एम आय डी सीच्या एका हाकेच्या अंतरावरच Chakan M I D C आहे. तर तुम्ही इथून चाकणला पण जाऊ शकता आणि आळंदीला पण जाऊ शकता. आणि सेकंड दोन नंबरचा प्लॉट दाखवतो तुम्हाला.
हा तिसरा नंबरचा प्लॉट आहे. हा पण शिल्लक आहे. हा एकतीस बाय एकोणतीसचा प्लॉट आहे आणि हा पण छान प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये कसं आहे, अर्धा गुंठा जरी घ्यायचा म्हणलं ना तरी पण चांगलं आहे. फ्रंट चांगला असल्यामुळं, चौरस असल्यामुळं हा प्लॉट एकदम छान आहे. आता तुम्हाला दुसरा दुसरा प्लॉट दाखवतो कोणता शिल्लक आहे ती. हा प्लॉट नंबर प्लॉट नंबर चार चार नंबरचा प्लॉट आहे हा. हा पण प्लॉट एकदम छान आहे. हा पण तीस बाय तीसचा प्लॉट आहे आणि नऊशे स्क्वेअर फूटचा गुंठा आहे. आणि हा पण चांगला आहे. इथं एकदम अर्धा गुंठा जरी घेतला तरी बांधकाम असं उत्कृष्ट पद्धतीने एकदम छान असं बांधकाम होतंय आणि छान घर होतंय. अर्ध्या गुंठ्यामध्ये वन आर के प्लॉट निघतोय. आणि दुसरा आता नेक्स्ट दुसरा गुंठा दाखवतो तुम्हाला. नेक्स्ट हा हा दुसरा गुंठा आहे. हा ह्याचा नंबर एक दोन तीन चार पाच सहा नंबरचा प्लॉट आहे. एकदम छान प्लॉट आहे. हा पण तीस बाय तीसचा प्लॉट आहे. इथं पण असं काळी माती वगैरे कुठ काय नाही. घेण्यालायक प्लॉट आहे हा. हा एक असे चार प्लॉ चार प्लॉट शिल्लक आहेत आपल्याकडं. कुणाला घ्यायचं असेल तर फोन करा. खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फोन करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि साईटवर भेट देण्यासाठी या. एकच नंबर प्लॉटिंग आहे ही. आता आपली दुसरी पण साईट आहे ह्याच्या शेजारीच आहे. हे दिसतंय का?
हे इथे एक फॅक्टरी आलेली, ते पण आपणच प्लॉटिंग केलेले. अं, हे मिठाई वगैरे, गुडशेव, फरसाण असं इथं ह्या फॅक्टरीमध्ये बनतं. ती पण प्लॉटिंग आपणच केलेली आहे. त्याच्या पण त्याच्यात पण चार चार पाच गुंठ राहिलेले आहेत. आता आपण तिकडं जाऊया. चला आता तिकडं जाऊ. प्रत्येकाचं स्वप्न हे घराचं स्वप्न असतं. माझं पण तसंच स्वप्न होतं. त्याच्यामुळं मला घर व्हावं हे सगळ्यांचं स्वप्न असतं आणि मग हे स्वप्न साकार झालं पाहिजे. स्वतःचं घर असल्यानंतर वेगळीच फिलिंग होती. हो, इथून आता वरनं एक असा रस्ता आहे, तो डायरेक्ट आळंदी फाट्यावर जातो. आता चला तुम्हाला आता दुसऱ्या प्लॉटिंगवर नेतो आमच्या. हे बघा, हे असा प्लॉट आहे, एकदम फ्रंटलाच आहे. आणि आता इथून खाली पार डोंगरापर्यंत असंच प्लॉटिंग होणार आहे. आणि हे जेवढे बी गुंठे आहेत ना ते सगळे फ्रंटला येणार आहे. उद्या चालून भविष्यामध्ये अं, इथं काय पण दुकानं वगैरे शॉप बीप सगळं चालणार आहे. आणि तिकडून त्या डोंगरावरनं तसंच नाशिक हायवे आता मार्किंग केलेलं आहे. लवकरात लवकर तो नाशिक हायवे पण तो कामाला सुरुवात होईल आणि हा एरिया मोठा डेव्हलप मोठं डेव्हलपमेंट होईल ह्या एरियामध्ये. खूपच चांगला एरिया आहे, निसर्ग आणि राहण्यासारखा एरिया आहे. चला आता तुम्हाला दुसऱ्या प्लॉटिंगवरती दाखवतो तुम्हाला कुठं कुठं प्लॉट शिल्लक आहे, कुठं कुठं काय हे दाखवतो. अं,